मुरादाबादमध्ये एक धक्कादायक घटनेत 32 वर्षीय साहिल शर्मानं आपल्या आजी सरोज शर्मा आणि काकू वंदना शर्मा यांची निर्घृण हत्या केली. आरोपी साहिलचा राग त्यांच्या काकू आणि आजीवर यावरून भडकला की त्यांनी त्याला ॲटो खरेदी करण्यासाठी पैसे दिले नाहीत. शुक्रवार 29 मार्च 2025 रोजी सकाळी 6:30 वाजता मुरादाबादच्या रेल्वे हरतरला कॉलनीतील घरात त्यानं त्याच्या डोक्यात हातोड्यानं वार करून हत्या केली. हत्या झाल्यानंतर आरोपी पोलीस ठाण्यात पोहोचला आणि आत्मसमर्पण केलं. साहिल शर्मानं अनेक दिवसापासून आपल्या आजी आणि काकूकडून पैसे मागितले होते, परंतु त्यांनी त्याला पैसे देण्यास नकार दिला. त्यामुळे संतप्त होऊन साहिलनं शुक्रवारी सकाळी त्यांच्या काकू आणि आजीला उठवले आणि पैसे मागितले. नकार मिळाल्यावर त्यानं आधी काकू वंदनावर आणि नंतर आजी सरोजवर हातोड्यानं वार केले. वंदना आणि सरोज यांच्या मृत्यूच्या नंतर साहिल घटनास्थळावरून पळून गेला आणि बरेलीला पोहोचला. त्यानंतर त्यानं आपल्या नातेवाईकांनाही माहिती दिली आणि सुबोध यांच्यासह मुरादाबाद पोलीस ठाण्यात आत्मसमर्पण केलं. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचल्यावर वंदना शर्मा यांचे तुटलेले केश आणि संघर्षाचे निशाण सापडले. फॉरेन्सिक टीमनं तपासणी केली आणि साहिलच्या कबुलीनुसार त्यानं हत्या करण्याची तयारी आधीच करून ठेवली होती. पोलिसांनी घटनास्थळावरून हातोडा जप्त केलाय. साहिलनं सांगितलंय की त्यानं पैसे न दिल्यामुळं त्याने हत्या करण्याचा निर्णय घेतला.